नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खुशखबर मिळणार की चिंता वाढणार? पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याविषयी मोठी अपडेट समोर आलेली आहे. तुम्हाला पीएम किसानच्या 21व्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत की मिळणार नाहीत? जर मिळत असतील तर कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत आणि जर मिळणार नाहीत तर कोणकोणते शेतकरी अपात्र करण्यात आलेले आहेत, ही सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच महत्त्वाच्या बातम्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तर चला, ही सविस्तर माहिती आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा पुढील 21व्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे, पण आता एक मोठी अपडेट समोर येत आहे. आता तुमच्या खात्यात पैसे येतील की नाही याची चिंता वाढली आहे. तांत्रिक गडबडीवर आता सरकारने लक्ष केंद्रित केले आहे. त्यामुळे आतापर्यंत वंचित शेतकऱ्यांना चेहरा खुलला आहे, तर काही शेतकऱ्यांना त्याचा फटका बसू शकतो. शेतकऱ्यांचा हप्ता अडकू शकतो का? काय आहे ही अपडेट, जाणून घेऊयात. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात येण्याची शक्यता आहे. यावेळी सरकार कोणताही पात्र शेतकरी या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी प्रयत्न करत आहे. गेल्या हप्त्यावेळी तांत्रिक बिघाड झाला होता. केंद्र सरकारने बँका आणि राज्य सरकारला यावेळी कडक ताकीद दिली आहे. आधार लिंकिंग, KYC आणि चुकीची बँक माहितीसारख्या अडचणींमुळे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे मिळाले नाही, पण यावेळी अशा चुका होणार नाही याची काळजी घेण्याचे निर्देश दिले आहेत. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेची सुरुवात 24 फेब्रुवारी 2019 रोजी सुरुवात झाली. या योजनेचा थेट लाभ शेतकऱ्यांना देण्यात येतो. या योजनेत शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षाला थेट 6,000 रुपये जमा करण्यात येतात. ही मदत 3 टप्प्यांत देण्यात येते. 2,000 रुपयांप्रमाणे 4 महिन्याच्या अंतरावर ही रक्कम जमा करण्यात येते. आतापर्यंत सरकारने 20 हप्त्यांमध्ये जवळपास 3.90 लाख कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले आहेत. केंद्र सरकारने सर्व बँका आणि राज्य सरकारला या योजनेविषयीचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार अनेक गावात या योजनेतील तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी शिबिर सुरू करण्यात येणार आहे. बँक अधिकारी शेतकऱ्यांची KYC प्रक्रिया, खात्यासंदर्भातील माहिती, आधार याविषयीची माहिती अपडेट करणार आहे. तर पंचायत स्तरावर सुद्धा महत्त्वाचा बदल होणार आहे. त्यामुळे कोणताही पात्र शेतकरी वंचित राहणार नाही याची खबरदारी घेण्यात येणार आहे. तर या शिबिरामुळे बोगस शेतकऱ्यांची माहिती समोर येणार आहे.